ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
सर्वांना ससने जय जिजाऊ. आज पुणे येथे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं लोकशाही जागर महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या देशामध्ये जे संविधान आहे, जी लोकशाही आहे, ही धोक्यात आल्या कारणाने जी काही शिवशाहू फुले आंबेडकरांची चळवळ या महाराष्ट्रामध्ये काम करते, त्यामध्ये संभाजी ब्रिगेडचा मोठ्या प्रमाणामध्ये वाटा आहे. आणि संभाजी ब्रिगेडची विचारधारा ही समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचली पाहिजेत आणि महापुरुषांच्या विचारधारेचं सरकार या देशामध्ये आलं पाहिजे, ही भूमिका संभाजी ब्रिगेडची आहे. आणि म्हणून आज लोकशाहीचा जागर या महाराष्ट्रामध्ये आम्ही पुण्यामधून करतो आहोत. जागर लोकशाहीचा, विचार स्वराज्याचा हे ब्रीद आम्ही ठेवलेलं आहे. कारण जे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं, ते स्वराज्य तुम्हा आम्हाला अभिप्रेत असलेलं स्वराज्य पुन्हा एकदा जर निर्माण करायचं असेल तर संभाजी ब्रिगेडसारख्या छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज या महापुरुषांच्या विचारधारेला मानणारं सरकार या महाराष्ट्रात आणायचं असेल तर आम्ही संभाजी ब्रिगेड आता सज्ज आहोत आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. आणि ही विचारधारा आम्ही 100% पाळत नवे जे काही लोक आहेत, आमच्यासोबत येणारे आमचे सवंगडी आहेत, त्यांना सुद्धा सोबत आम्ही घेणार आहे.
विधानसभेत किती जागा तुम्ही लढवणार?
संभाजी ब्रिगेड आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची युती झालेली आहे. त्या अनुषंगानं आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे 25 जागांची मागणी केलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही सुद्धा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि काँग्रेस पार्टीसुद्धा आहे. यामधून आम्ही जागा मागितलेल्या आहेत. त्या अनुषंगाने ज्या काही चर्चा होतील आणि त्या चर्चेअंतील काही जागा ज्या आमच्या पत्त्याला पळतील त्या जागा आम्ही घेऊ आणि महाराष्ट्रभर आघाडीचा धर्म पाळत ही विचाराची पेरणी करण्याचं काम संभाजी ब्रिगेड करणार आहे. जे की लोकसभेला आम्ही केलं तेच आता विधानसभेला सुद्धा करणार आहे.
लाडकी बहीण योजना जी चालू आहे, बदलापूरचा जो विषय आहे, त्यावर.
लाडकी बहीण योजना म्हणजे ही या देशामध्ये लाचार बहीण योजना या सरकारनं करून ठेवलेली आहे. आमच्या भगिनींना लाचार करायचं, अरे तुम्हाला जर आमच्या भगिनी सुख समृद्ध पाहिजे असतील, त्यांना सुखी ठेवायचं असेल तर त्यांच्या हाताला काम द्या, त्यांच्या घामाला दाम द्या, ही संभाजी ब्रिगेडची नेहमीची भूमिका आहे.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. आज या पुण्यनगरीमध्ये जिथे छत्रपतींनी सोन्याचा नांगर फिरवून या जनतेचं राज्य निर्माण करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले, अहोरात्र लढाया केल्या, आज त्या पुण्यनगरीमध्ये संभाजी ब्रिगेडचा लोकशाहीर महामेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. इथे हजारोंच्या कार्यकर्ते संख्येने इथे जमलेले आहेत. आज या जमलेल्या कार्यकर्त्यांनी पूर्ण महाराष्ट्रामधून येऊन त्यांचे विचार इथं व्यक्त करत आहेत. आजचे जे महामेळावा जो आहे हा लोकशाही वाचवण्यासाठी आहे. जर लोकशाहीच वाचली नाही तर तुम्ही, आम्ही कुणीही वाचणार नाही. ह्या एकाच गोष्टीला प्रेरित होऊन संभाजी ब्रिगेडने पुढाकार घेऊन हा वर्धापन दिनानिमित्त महामेळावा इथं आयोजित केलेला आहे. विधानसभेची येथे निवडणूक लक्षात घेता राज्यकर्त्यांना पाय उतार होणे हे कर्मप्राप्त आहे. आज त्यांचा पाय खेचल्याशिवाय गरीब जनतेचं, आया बहिणींचं कुणाचाही कल्याण होणार नाही. मी राजेश अडसूळ, पुणे शहर कामगार आघाडी अध्यक्ष, संभाजी ब्रिगेड, आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो.
आज पुणे येथे संभाजी ब्रिगेडचा जागर महामेळावा, लोकशाहीचा जागर महामेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून संभाजी ब्रिगेडचे आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि लगेचच हा महामेळावा सुरू होणार आहे. खरं तर या देशामध्ये लोकशाही अस्तित्वात आहे का असा प्रश्न निर्माण व्हावा अशी सद्यस्थिती या राजकारण्यांनी केली आहे. महाराष्ट्राचं राजकारण अतिशय गलिच्छ पातळीवर आणि खालच्या पातळीवर गेलेलं आहे आणि म्हणून फक्त पक्ष फोडाफोडी करणं आणि सत्ता टिकवणं हेच महाराष्ट्राच्या लाचार राजकारण्यांचं धोरण ठरावं का काय अशी शंका निर्माण होते. आणि म्हणूनच या ठिकाणी या महाराष्ट्रातल्या मातीतला कष्टकरी असेल, शेतकरी असेल, युवक असेल, स्त्री आज असुरक्षित झालेली आहे. नुकते नुकतेच या देशामध्ये कोलकात्यासारखी घटना बघितली. एका वैद्यकीय व्यावसायिक असणारी एक आमची भगिनी या ठिकाणी अत्यंत दुर्दैवीरित्या, अमानुषरित्या तिचा छळ करण्यात आला आणि तिचा हत्या करण्यात आली. त्याच धर्तीवर बदलापूर येथे सुद्धा घटना घडलेली आहे. म्हणून आमचे छोटे छोटे मुले, माता भगिनी या देशामध्ये, या राज्यामध्ये सुरक्षित नाही. आणि म्हणून या सर्व प्रश्नाचं उत्तर करण्याची गुरुकिल्ली खरं तर राजकीय इच्छाशक्ती असावी लागते. आणि याच धोरणातून संभाजी ब्रिगेड ही आपले समतावादी विचार घरून महाराष्ट्राच्या मातीमध्ये लोकशाहीचा हा जागर संपन्न करत आहेत. आता ही राजकीय सत्ता उलथवल्याशिवाय, या प्रश्नांना वाचा फोडल्याशिवाय या देशातला युवक, या देशातला तरुण, या देशातल्या माता भगिनी सुरक्षित राहणार नाही. हीच संकल्पना घेऊन आपण हा महामेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या सर्व छाव्यांचं मी डॉक्टर संदीप कडलक, प्रदेश संघटन सचिव, संभाजी ब्रिगेड वतीने सर्वांचं स्वागत करतो.
उपस्थित सर्वांना सस्नेह जिजाऊ. मी संभाजी ब्रिगेडचा प्रदेश कार्याध्यक्ष सुधीर देशमुख. आज पुन्हा येथे लोकशाहीचा जागर मेळावा आयोजित केला आहे. आणि खरं तर हा लोकशाहीचा जागर म्हणजे या देशामध्ये सध्या संविधान आणि लोकशाही जिवंत राहिलेली नाही आहे आणि लोकशाही जिवंत ठेवायची आहे, संविधान टिकवायचं आहे, संविधान वाचवायचं आहे आणि या हेतूने संभाजी ब्रिगेडने हा लोकशाहीचा जागर मेळावा आयोजित केलेला आहे. सध्या या देशामध्ये अनेक प्रश्न आहेत. शेतकरी असेल, कष्टकरी असेल, श्रमकरी असेल, स्त्रियावरील अनन्य अत्याचार आहेत. परंतु झोपेचं सोंग घेतलेलं हे निबरगट्ट शासन, ते केंद्रातलं असो की राज्यातलं असो, तीन तिगाडा आणि काम बिगाडा असणारे सरकार आपल्याला आता उलथवून लावायचं आहे. सध्या महाराष्ट्रात ऐरणीवर असणारे प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि अतिशय दुःखानं सांगावंसं वाटतं की या देशामध्ये, या राज्यामध्ये महिलांवर अनन्वित अत्याचार होत आहेत. या देशाचा राजा कसा असावा तर तो प्रजा हितदक्ष, ज्या छत्रपतींचं नाव घेऊन आपण वाटचाल करतो आहे, स्वराज्य निर्माण करायचं आहे, शिवराज्य निर्माण करायचं सांगतात, धर्माच्या नावावर, संस्कृतीच्या नावावर पोकळ गप्पा करणाऱ्यांनी आता हे बघितलं पाहिजे की या देशातली एक स्त्री सुरक्षित नाही आहे. बदलापूर प्रकरण तर अतिशय लाजिरवाणं प्रकरण आहे. म्हणजे ही जी नवीन पिढी निर्माण करण्याचं काम, ही वासनांध पिढी, अनैतिक कार्य करणारी पिढी निर्माण करण्याचं काम खरं तर हे शासन करते आहे. आणि याला कारण म्हणजे या देशातला सोशल मीडिया असेल, वेब सिरीज असतील, TV माध्यम असेल, या माध्यमातून अक्षरशः नंगा नाच घातला गेल्या 10 वर्षामध्ये. या देशाचं सूचना प्रसारण मंत्रालय काय करतंय? या देशाची संस्कृती जपन करण्याचं हे कार्य करताय म्हणतात, हिंदुत्वाचं रक्षण करण्याचं कार्य करायचं म्हणतात, परंतु या देशामध्ये या देशातील स्त्री जर सुरक्षित राहत नसेल तर यांना छत्रपतींचं नाव घेण्याचा अधिकार नाही. आणि माझं रोख भूमिका आहे की या देशात आणि या राज्यात जे चालू आहे याला सर्वस्वी जबाबदार केंद्रातलं आणि राज्यातलं शासन आहे. आणि हे शासनच उलथून टाकण्यासाठी संभाजी ब्रिगेड सज्ज झालेली आहे. आणि या संभाजी ब्रिगेडचा काफिला या वासनांध आणि अनैतिक कामाला मदत करणारं शासन उलथवून टाकायचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी अविनाश मोहिते, महानगराध्यक्ष, संभाजी ब्रिगेड पुणे. आज संभाजी ब्रिगेडचा राज्यस्तरीय महामेळावा लोकशाहीचा जागर या अनुषंगानं पुण्यामध्ये प्रथमतःच होत आहे. तुम्ही पाहिलं असेल, संभाजी ब्रिगेडचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातून पुण्यामध्ये दाखल झालेले आहे. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून लोकशाहीचा जागर आज आपण पुण्यामध्ये करत आहोत. म्हणजे लोकशाही धोक्यात आहे, त्यामुळे हा लोकशाहीचा जागर म्हणजे झोपेचं सोंग घेतलेल्यांना आपण खडबडून झोपेतनं जागं करण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी प्रथम सुरुवात आपण ही पुण्यातून करत आहे. म्हणजे आता तुम्ही पाहत असाल, महाराष्ट्रातलं राजकारण अतिशय दूषित झालेलं आहे. राज्यकर्ते, सत्ताधारी चलबिचल झालेले आहेत. अतिशय गोंधळ चालू आहे, असंख्य लुटमार चालू आहे, देशाची लूट होतीये, संविधान धोक्यात आहे. आणि असं होत असताना जर या देशातील जनता झोपत असेल, झोपेचं सोंग घेत असेल, म्हणून या झोपेचे सोंग घेणाऱ्यांना खडबडून झोपेतून जागं करण्यासाठी आज लोकशाहीचा जागर या माध्यमातून संभाजी ब्रिगेडने एक नवीन पाऊल मुहूर्तमेढ या पुण्यातनं रवण्याचा प्रयत्न करते असं म्हटलं तरी या ठिकाणी वावगं होणार नाही. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आमचे नेते ॲडव्होकेट मनोज आखरे साहेब असतील किंवा आमचे महासचिव स्वरूपदादा खेडेकर असतील, संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते गंगाधर भनभरे सर असतील, ते या माध्यमातून आपले विचार या ठिकाणी मांडणार आहेत. प्रजेला, जनतेला संबोधन सुद्धा आज ते करणार आहेत. संभाजी ब्रिगेड कशा पद्धतीने काम करते, संभाजी ब्रिगेडचं कार्य कशा पद्धतीने चालते, ही चळवळ कशावर आधारित आहे, महामानवांचे विचार कसे पुढे गेले पाहिजे, हाच हेतू पुढे ठेवून आज संभाजी ब्रिगेड पुण्यातून आज या ठिकाणी सुरुवात करत आहे.